विठ्ठलास 82 तोळे वजनाची सोन्याची घोंगडी अर्पण. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या सावळ्या विठोबाला तब्बल 82 तोळेची सोन्याची घोंगडी एका भक्ताने अर्पण केली आहे. नाव न सांगण्याच्या अटीवर मराठवाड्यातील एका भक्ताने ही सोन्याची घोंगडी विठोबास दिली आहे. या घोंगडीचा बाजारभावानुसार तब्बल 51,98,000 इतकी किंमत आहे. त्यामुळे दिवाळी पाडव्याला घोंगडीत लोकरीच्या असणारा पोशाख आता सोन्याच्या घोंगडीत भक्तांना पाहायला मिळेल. या भाविकाने यापूर्वी कोट्यवधी रुपयांचे दान विठोबास नाव न करण्याच्या अटीवरून दान केले आहे.
नाही, माझ्या चार्ज यादीमध्ये तरी घोंगडी कुठली नाही आहे, पण कोणीतरी बारीक त्यांना सूक्ष्म निरीक्षण करून माहिती असणाऱ्या माणसानं सांगितलेलं असेल किंवा ह्या दिवशी पांडुरंगाला घोंगडी असती आणि ती घोंगडी पांडुरंगाच्या अंगावर जर सोन्याची दिसली तर बरं वाटेल म्हणून कळल्यानंतर त्यांना ही संकल्पना सुचल्यानंतर त्यांनी तो घोंगडी करण्याचा त्या भाविकांनी निर्णय घेतलेला होता. त्या पद्धतीने त्यांनी आज 26 जानेवारीनिमित्त ते आमच्याकडं घोंगडी अर्पण केलेली आहे. जवळपास त्याचं वजन त्यांच्या सांगण्यावरून
82.
82 तोळे, सॉरी 82 तोळ्याचं असं वजन आहे त्यांचं.
बरं, मला एक सांगा, ही घोंगडीचा वापर कधी होतो आपल्या इथं विठ्ठलाला?
एकच दिवशी असतो, फक्त पाडव्याच्या दिवशी आपण घोंगडीचा वापर करतो आणि अधूनमधून टाकलं तर कोणी काही म्हणणार नाही, ते सोन्याचा दागिना आहे. आपण घोंगड्याचं महत्त्व काही दिवसापुरतीच मर्यादित आहे.
म्हणजे यापूर्वी आपण लोकरीचं घोंगडं वापरत होतो, आता सोन्याची घोंगडी घातली जाणार विठुरायाला.
नक्कीच नक्कीच घालणार. एवढं मोठं त्यांनी मनापासून केलेलं आमच्या विठुरायाला दान आहे, ते नक्कीच त्यांचं पोशाख परिधान पांडुरंगाला करणार.
या ज्या पद्धतीचं या अनामिक भक्तांनी आपल्याला ही देणगी दिलेली आहे, आपलं नाव गुपित ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. काय आपल्याकडे अनेक देणग्या येतात, पण या देणगीचा प्रकार काय म्हणायचा? यापूर्वी त्यांनी अनेक वस्तू दिलेल्या आहेत मंदिराला.
पण त्यांचं म्हणणं एकच आहे, आम्ही जे देतो ते आम्हाला बाहेर सांगायचं नाही आहे. तर आम्ही पण म्हणलं की बाबा ठीक आहे, तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही कोणालाही तुमचं काही बोलणार नाही, आपलं हे मोठेपण आहे. हे प्रतिवर्षी मागच्या वर्षी पण दिलेलं आहे, तसंच यावर्षी पण दिलेलं आहे.